तुझा फोन पडणार नाही दिसाली. मला मी पण नाही दिसत आहे. अरे मी नाही दिसत आहे.
दिसतोय ना रे.
मग डोळेच आहे.
Hello guys, welcome back to my channel. घेऊन आली आहे परत एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी, ज्याच्यामध्ये आम्ही आईकडे गेलेली तेव्हा मी माझी आजी आणि आई आणि माझी बहीण, त्यांची मुलं, आम्ही सगळे मॉलमध्ये फिरायला गेलो होतो. आजीने कधीच मॉल बघितला नव्हता.
मॉलमध्ये मॉलमध्ये आलो. कातीनं आणलंय मॉलमध्ये फिरायला फिराया.
तर तुम्हाला तर माहितच आहे, आजीला एवढं चालता येत नाही. चालते ती तशी, पण तिला थकायला होतं, म्हणून आम्ही मॉलमधून तिच्यासाठी ही व्हीलचेअर घेतलेली, जेणेकरून ती त्याच्यावर बसून पूर्ण मॉल फिरू शकेल. आणि आम्हालाही खूप शॉपिंग करायची होती. आयांश जो माझ्या बहिणीचा मुलगा आहे, येलो टी शर्ट वाला, त्याचा बर्थडे होता, त्याच्यासाठी शॉपिंग करायची होती, तर त्याच्यासाठी आम्ही मॉलमध्ये आलो होतो. आणि बघा, ही माझी सेकंड नंबर बहीण, आई आणि आजी, तर तिला व्हीलचेअरवर बसवतायत आणि त्याच्यावर बसून आम्ही तिला पूर्ण मॉल फिरवणार होतो. तिने खूप मजा केली, तिला आवडलं त्याच्यावर बसून फिरायला. तर तिची कंबर खूप दुखते चालताना, म्हणून तिला आम्ही हा तिच्यासाठी हे केलं आणि ती मस्त मजा करत मॉलमध्ये फिरत होती. अबीर आणि हा माझा मुलगा आयांश, आम्ही तिघ आणि आई आजी बघा कशी बघते. लिफ्ट मध्ये जाताना ती आतमध्ये तिला दाखवत होतो, तर ती बोलत होती की आतमध्ये पण कोणीतरी आहे का माझ्यासारखी? तर आम्ही म्हटलो नाही, तूच आहेस, ती आरसा आहे त्याच्यामध्ये दिसतंय. तर तिला खरंच वाटत नव्हतं. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही फिरतोय, मजा घेतोय. तिला खूपच नवल वाटत होतं, म्हणजे एवढं मोठं कोणी बनवून ठेवलं असेल, कसं केलं असेल. झापू नको ती, झापून ठेवतीस, राहू दे मग, राहू दे. तिच्याकडे शॉपिंग केलेलं सामान ठेवलेलं आणि ती पदराखाली असं लपवून ठेवत होती. बघा
तुझ्या घरी जाईपर्यंत
अबीर, हे बघ आयांशला.
एवढी मोठी आहे तर फुल पॅन्ट झाली त्याची.
<laughs> तर पूर्ण मॉल आम्ही फिरलो, खूप एन्जॉय केला. आजीला फिरवलं मस्त व्हीलचेअर वरनं आणि तेवढ्या मोठ्या मॉलमध्ये पण
काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? अय,
हॅलो हॅलो,
कैसे लग रहा है? आ काय जोर से बोलो.
अच्छा. अच्छा.
तंबाखू खाल्लेली म्हातारी, त्या तोंडात बघा, तंबाखू आहे तोंडात. तंबाखू खाणारी, तंबाखू खाणारी म्हातारी
नाही.
तोंडात.
तर तिला तंबाखूशिवाय करमत नाही. बोलते तंबाखू नाही खाल्ली तर माझं पोट दुखतं. ऍक्च्युली पूर्वीच्या म्हाताऱ्या सगळ्या तंबाखू खातातच, मी तरी जेवढ्या बघितल्यात तेवढ्या. तर मुलंही खूप मजा करत होते, खूप एन्जॉय केलं त्या लोकांनी.
नाही मा, थांब ना, थांब.
आजीला बोलत होते आम्हीच व्हीलचेअरवर धक्का मारतो, पण त्यांना धक्का मारता काही येत नाही, नेतील कुठे आणि आपटतील म्हणून आम्हाला भीती वाटत होती. माझी बहीणच तिला सगळा मॉल मस्त फिरवला, शॉपिंग वापिंग केली, खाल्लं पिल्लं आणि मग आम्ही घरी गेलो. घरून मग घरी आईने मस्तपैकी बिर्याणी बनवलेली, ती खाऊन आम्ही घरी येणार होतो. तर बघा दोघं कसे मस्ती करतायत, अबीर आणि आयांश. त्याचा उद्या बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी आम्ही शॉपिंग करायला गेलेलो. तर तुम्हीही कधी तुम्हीही मॉलमध्ये मस्त फिरायला जात असाल, मजा करत असाल तर आम्ही तिकडे तुम्ही नक्की जाऊन मुलांना फिरवून आणत जा. मुलांना खूप मजा येते मॉलमध्ये. आम्हाला ऍक्च्युली टाइम झोन झोनमध्ये जायला टाइम नाही मिळाला, कारण तिकडे गेल्यानंतर मुलं बाहेर येतच नाही, तिथेच खेळायचे खेळायचे, किती खे गेम खेळले तरी त्यांना त्यांचं मन भरतच नाही. तर आम्ही ते डी आय वाय मध्ये गेलो होतो शॉपिंग करायला. आईला थोडंसं बरणी वगैरे घ्यायच्या होत्या म्हणून. आणि इकडे बघा ह्यांची मस्ती चालू आहे, काय करतायत काय माहिती. ही तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हिला आम्ही सांगितलेलं बाय कर, आता तुला व्हीलचेअर खाली करायची आहे, ठेवून येतोय आणि आमचा टाइम चाललेला घरी येण्याचा.
या आता बाय करा ह्यांना.
बाय. लाईक करा, लाईक करा, पण करा. चिकन बनवले, चिकन बिर्याणी.
तर आम्ही ते सगळे घरी येऊन जेवायला बसलेलो, मस्तपैकी जेवण केलं आणि बहीण ती तिच्या घरी गेली आणि मी माझ्या घरी आली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.